हाय, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा वार सांगते, आजचा वार आहे गुरुवार आणि खूप दिवसानंतर मी ब्लॉग घेऊन आलेली आहे. daily vlog जर तुम्हाला आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. सकाळची वेळ आहे आणि 5:30लाच उठली मी, पण उठल्याबरोबर ॲक्टिव्ह झाली नाही. उठल्याबरोबर 15-20 मिनटं मोबाईल बघत बसली आणि ही एक वाईट सवय म्हणायला हरकत नाही. तसं तर प्रत्येकालाच असते, उठल्याबरोबर आपल्या दिवसाची सुरुवात मोबाईलनीच होते आणि प्रत्येकाची सवयच झाली आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 8 आणि माझा झाडू पोछा स्वयंपाक आंघोळ पाणी हे सगळं आवरलेलं आहे. तसं तर कधी कमी जास्त होतो, 5-10 मिनटं इकडे तिकडे होतात. सकाळी सकाळी देवपूजेची तयारी. त्याआधी मी दारात रोजची माझी रांगोळी आहे, दारात स्वास्तिक काढते मी, दोन्ही साईडला स्वास्तिक काढते आणि त्याच्यानंतर अगरबत्ती लावून घेते. जेव्हा निधी होती आमच्याकडे त्यावेळेस ती एक पण दिवस व्यवस्थित रांगोळी राहू नव्हती देत, पुसून घेत. सकाळी आपण जेवढ्या लवकर उठतो तेवढंच आपलं मनसुद्धा प्रसन्न होते, दिवसाची सुरुवात देखील छान होते आणि दिवसभर आपण एक वेगळ्या प्रकारे ॲक्टिव्ह राहतो, एक वेगळी एनर्जी आपल्यामध्ये असते. तसं तर बघितलं तर प्रत्येकच गृहिणी लवकरच उठते आणि लवकरच उठण्याचा प्रयत्न करते. सकाळच्या वेळी अंगणामध्ये सडा टाकलं, पाणी शिंपडलं, त्याच्यावर रांगोळी टाकली तर खूप छान वाटते आणि मनसुद्धा तेवढंच प्रसन्न होतं. दिवसाची सुरुवात देखील तेवढीच छान होते. पण आम्ही इथं अंगणामध्ये आम्ही नाही टाकत, आमचे घरमालक आहेत ते सडा टाकतात, रांगोळी टाकतात. फक्त आम्हाला आमचं टाकायचे असते दारामध्ये, कारण त्यांचा ते अधिकार आहे अंगणामध्ये टाकायचा. एखाद्या वेळेस ते नाही टाकत त्यावेळेस आम्ही मग टाकतो. आणि ना गुरुवार होता त्यामुळे मी काय केलं, माझ्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती, जी आम्ही पंढरपूर कोल्हापूरला आता गेलो होतो त्यावेळेस ती मूर्ती आणली होती. याच्या आधी पण आहे माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, जेव्हा मी जेजुरीला गेली होती त्यावेळेस तिथून आणली होती. तर ती आहे पितळेची आणि आता आणली ते कशाची आहे माहीत नाही, पण ही बघा, ही आहे काळपट रंगाची आहे ती आहे. तर त्या मूर्तीची मी आज स्थापना केली गुरुवार असल्यामुळे. घरातली सगळी कामं माझी आवरली होती, रुद्रांशला शाळेत पाठवलं, त्याच्यानंतर कपडे धुवायचे होते, कपडे धुवून घेतले, लादी पोछा झाडू हे तर सकाळीच होते माझं, त्याच्यामुळे फारशी कामं राहत नाही. जेव्हा 9 वाजेपर्यंत जवळपास सगळीच कामं झालेली असतात. फक्त रुद्रांशला शाळेत नेते, त्याच्यानंतर आल्यानंतर मी कपडे धुते. कपडे धुवायची तेवढी कामं राहतात ना, राहिले तर सकाळची चहा नाश्त्याची भांडी. आणि आज नाश्ता करायचा नव्हता, मी आज पहिल्यांदाच उपवास धरला. याच्या आधी धरली होती मी उपवास, खूप वर्षापर्यंत राहिली जेव्हा मी लग्न व्हायचंच होतं माझं, त्याच्या आधी 7-8 वर्ष जवळपास उपवास होता माझा गुरुवार आणि शनिवारला. पण आता मध्यंतरी सोडली होती, जवळपास असा 1.5 वर्ष झाले होते. तर आता म्हटलं आज गुरुवार आहे तर आजच्यापासून उपवासाला स्टार्ट करूया. तर आज मूर्तीची पण स्थापना केली आणि उपवाससुद्धा धरला. आपण शाळेत जातो, हे ड्युटीवर जातात, तेव्हा आपल्याला कुठे आपल्याला म्हणजे मनासारखा जे पाहिजे ते आपण करू शकतो, असं आपल्यासाठी स्वतःसाठी हा वेळ असतो. सकाळी सकाळी आंघोळ करतो आपण, घाई गडबड होते कामाची, त्याच्यामुळे काही लावलं नव्हतं मी चेहऱ्याला. तर असं तर मी काही लावत नाही, पण जे पतंजलीचं ॲलोवेरा जेल आहे ते मी चेहऱ्याला लावते. बाकी पावडर क्रीम वगैरे मी तर लावतच नाही, कधीतरी अचानक कुठे कार्यक्रमाला वगैरे जात असेल त्यावेळेस लावते. नाही तर ॲलोवेरा जेल लावलं ना चेहऱ्याला खूप छान वाटतं, एकदम सॉफ्ट स्किन वाटते आणि शायनिंगसुद्धा देते. आणि मी ह्या वेळेस काय केलं, जी मेहंदी आहे ब्लॅक आणि ब्राऊन कलर दोन्ही कलर मिक्स करून केसांना लावले, त्याच्यामुळे केसांना एक वेगळी चमक आली आणि इतके सॉफ्ट वाटतात, खूप छान असे वाटतात. पहिल्यांदाच हा प्रयोग करून बघितला आणि खरंच खूप छान वाटले ह्यावेळेस केस माझे. केस धुतले आहेत, ओले आहेत, सुकायलाच आहेत, त्याच्यामुळे केस तर मोकळेच ठेवते. एक छोटीशी टिकली लावली, ॲलोवेरा जेल लावलं की झालं आपलं फुल दिवसाचं मेकअप. आणि सारखं सारखं आरसा पाहायची मला ही सवय नाही आहे अजिबात. हे जे तुम्हाला दिसत आहे हे मातीचं भांडं पालेभाज्या बनवायला मी आणलेलं आहे. भावाच्या लग्नामध्ये म्हणजे आमच्याकडे ना मातीचे भांडे लागतात लग्नामध्ये, तर भावाच्या लग्नातलं हे मातीचं भांडं आहे आणि खूप छान असा कढईसारखा पसरट होता, त्याच्यामुळे पालेभाजी बनवायला आणलं होतं. एक दिवस पाण्यात ठेवलं, पाण्यातून काढलं, एक दिवस सुकवायला ठेवलं, त्याच्यानंतर तेल लावलं आणि तेल लावून एक दिवस उन्हात ठेवलं. तरीसुद्धा आता रात्रभर म्हणजे एक दिवस एक रात्र पाण्यामध्ये अजून भिजू देते, तेव्हा कुठे मातीचं भांडं तयार होईल आपलं स्वयंपाकासाठी. आणि हे जे कंद दिसते आहे हे कंद आहे गावावरून आणलेलं, मी जेव्हा आता माहेरी गेली होती त्यावेळेस आणलेलं आहे. आणि जे आमच्या भागातील लोक आहेत ना त्यांना माहिती आहे हे खायचं कंद आहे, खूप छान टेस्टी असं वाटतं हे खायला. याची भाजीसुद्धा करतात आणि उकडूनसुद्धा करतात आणि उपवासाला सुद्धा चालतो. असं म्हणतात की जेव्हा रामजी वनवासात गेले होते तेव्हा ते फळे कंदमुळे खाऊन आपले जीवन जगत होते, आपले जीवन जगत होते, तेव्हापासूनच कंदांना महत्त्व आहे. तर उपवासाला सुद्धा चालतो. आणि बरेच दिवस झालेले आहेत आणून माझ्याकडे, तर म्हटलं आज उपवाससुद्धा आहे माझा, तर उकडून खाऊया. तसं तर कंट्रोल होत नाही शिजल्याबरोबर खायला, मला म्हणजे खूप आवडतो. आम्हाला भाजी खायला नाही आवडत, आम्हाला बॉईल करूनच खायला आवडतो, मला आणि मिस्टरांनासुद्धा. याहून अजून खूप मोठा होतो, जेवढे वर्ष म्हणजे 1-2 वर्ष अजून ठेवलं तर अजून जास्त मोठा होतो, 15-20 10-20 किलो असं निघतो हा कंद. आणि बघू शकता अगदी पांढरा शुभ्र असतो आतमध्ये आणि खायलासुद्धा तेवढाच टेस्टी लागतो.
आता झाली दुपारची वेळ, दुपारचा 1 वाजून गेलेला आहे आणि रुद्रांश शाळेतून आला घरी. आणि आता रुद्रांशचे ना युनिट टेस्ट चालू आहेत, तिसऱ्या महिन्यामध्ये फायनल एक्झाम होतील. आणि छोट्या छोट्या मुलांचा अभ्यास. आणि आता उन्हाळ्याची चाहूल लागली, ऊन पण खूप तापते. जायच्या वेळेस तेवढं सकाळ असते, सकाळची वेळ असते, ऊन नसते, पण यायच्या वेळेस खूप ऊन असते, डोका गरम होतो. त्याच्यामुळे मी कॅप घेऊन जाते, नंतर तो कॅप घालून घरी येतो. तेवढंच आपल्याला म्हणजे त्याच्या डोक्याला वगैरे ऊन लागत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये जरा सांभाळूनच, कारण लहान मुलांच्या तब्येती वगैरे पण लवकरच बिघडतात. आता उन्हाळ्याचे गरमीचे दिवस चालू झाले, तसं तर आता पंखा लावावाच लागतो गरमी चालू झाल्यावर म्हटल्यावर. आणि सकाळी सकाळी थंडी वाटते, म्हणजे मिश्र वातावरण आहे, थंडी पण वाटते, गरमी पण वाटते, असं वेगळं वातावरण आहे. आणि अशा वातावरणामध्ये ना तब्येती वगैरे बिघडतात, त्याच्यामुळे थोडीशी आपण काळजी घेणे चांगलेच केव्हा पण. रुद्रांश शाळेत टिफिन खातो, त्याच्यानंतर घरी आल्यावर तो खात नाही, डायरेक्ट मग 3-4 वाजे खाणार नाही. एखाद्या वेळेस त्याची आवडती भाजी असेल तर शाळेतून आल्या आल्या चपाती आणि भाजी खाणार. आणि तसं तर ना त्याला व्हेजमध्ये अजिबात नाही आवडत, आवडतील तर वाटाण्याचे हरभऱ्याचे असे दाणे आवडतात, दाण्याची भाजी आवडते, उसळ वगैरे, नाहीतर मग नॉनव्हेजच. मग आपण करतो ना जेव्हा चिकन, अंडी, मच्छी वगैरे करते मी, त्यावेळेस त्याला फ्रीजमध्ये ठेवून तो 3-4 दिवस थोडं थोडं खाणार. नॉनव्हेजमध्ये पण तो रस्साच खातो, पीस तर कधी खाणारच नाही. पण एक आर असते त्याची की मी नॉनव्हेज खाणार, मी चिकन खाणार, मच्छी खाणार, पण खायचं काय, खायच्या नावावर रस्सा खाणार. संध्याकाळचे सुकलेले कपडे काढले, फोल्ड करून ठेवले जागच्या जागी. त्याच्यानंतर घरातून झाडू, भांडे काही असतात ते वगैरे सगळं करून नंतर मी इथे बसले बाहेर, आई बसलेली आहेत. इथे घरी तोडलेल्या लावलेल्या त्यांच्या मिरच्या होत्या, तर त्या पिकल्या, त्यांनी तोडल्या आणि त्या स्वच्छ करून नीट करून ठेवतात. तर आम्ही सुद्धा बसलेलो आहे बोलत त्यांच्यासोबत, तेवढंच आपल्याला वेळ मिळून जातो. आणि मुलं चालली आहेत खेळायला, खेळतात एका ठिकाणी आणि परत भांडणंसुद्धा करतात. आणि रुद्रांशकडे खूप गाड्या आहेत, कारण तो जिद्दच करतो गाड्या घ्यायचा, त्याला गाड्याचा क्रेज आहे. तर तो श्रेयू ना गाड्याच खेळायला नुसता खाली येतो आणि त्याच्यावरूनच मग भांडणंसुद्धा लागतात.
नको देऊ बेटा, तसं नाही.
मी एक गोष्ट सांगते, व्हिडिओला व्ह्यूज कमी येतात आणि कमी आणि कधी कधी कुठे जास्तसुद्धा असतात, पण व्ह्यूज असतात त्या मानाने लाईकसुद्धा नसतात. तर लाईकसुद्धा करत जावा आणि व्हिडिओ बघतसुद्धा जावा. जर आवडले तर कमेंटसुद्धा करा, न आवडता न बघता लाईक कमेंट करू पण नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तरच लाईक करा, कमेंट करा, असं मला वाटते. कारण आमच्यासारख्या छोट्या यूट्यूबरसाठी तुमचा एक लाईक एक कमेंट खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर नक्कीच लाईक कमेंट करत जा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत जा. तर इथे बसल्या बसल्या आता संध्याकाळची वेळ झाली, सूर्यसुद्धा मावळतीला आला आणि घरमालकाच्या इथून तुरीचे झाडं कापले, तिथून मी तोडले होते. खूप दिवस झाले ते शेंग तसेच होते, काही शेंगामध्ये दाणे होते, काही शेंगामध्ये दाणे नव्हते आणि काही शेंग सुकले होते. तर मी थोडेसे दाणे काढले जेणेकरून आता भाजीमध्ये वगैरे वापरता येतील. मग दाणे सोलून असले तर कधी पण आपण उपयोगात आणू शकतो.
मग वेळच्या वेळी सोलायला वगैरे खूप वेळ लागतो. तर असं मी करून ठेवते. दाणे वगैरे सोलायचं असेल तर रात्रीच्या वेळी आपण थोडासा नियोजन केलं तर सकाळीसुद्धा आपल्याला कमी वेळ लागतो. हे बघा, देसी तुरीचे शेंगा आहेत, तर रंगीबिरंगी असे दाणे निघाले आहेत, तुम्ही बघू शकता. आता वांग्याच्या भाजीमध्ये वगैरे सकाळी केलं तर टाकता येतील मला. तर असा होता माझा daily रुटीन, दिवसभराची माझी कामं. कधी कमी जास्त कामं होतात, प्रत्येक दिवशी जास्तच कामं होतील किंवा सारखीच कामं होतील असं नसते. आम्ही आहे तर दोघेच, तर दोघांचे कामं पण एवढे नसतात, बाकी रिकामा वेळ असतो. खूप दिवसानंतर माझा daily vlog आला आहे, तर आशा करते की तुम्ही असंच प्रेम द्याल माझ्या daily व्लॉगलासुद्धा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कमेंट करा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. खूप असा लांब झालेला आहे आजचा ब्लॉग, तर तुम्ही ह्या ब्लॉगलासुद्धा असंच प्रेम द्या अशी आशा करते आणि इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना.